आणि आता पाहूयात batmyancha ardhashatak. जल जीवन मिशनच्या कंत्राटदारांचे 35,000 कोटी थकले. दरम्यान जल जीवन मिशनचे पैसे राज्यानेच उभारावेत अशी सूचना केंद्र सरकारने दिली असून लाडकी बहीण योजनेमुळे कंत्राटदारांचे पैसे थकले आहेत. कंत्राटदार हर्षल पाटीलनं आत्महत्या केली नसून ही सरकारनं केलेली हत्या आहे. खासदार संजय राऊतांनी हा हल्लाबोल केला आहे. सरकारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, राऊतांनी मागणी केली आहे. पैसे न दिल्यामुळे harshal patil यांनी आत्महत्या केली हा आरोप पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी फेटाळला. harshal patil यांचं सरकारकडे कुठलंही बिल थकलं नाही. harshal patil यांच्या बिलाची कुठेही नोंद नसल्याची गुलाबरावांची प्रतिक्रिया. harshal patil नोंदणीकृत कंत्राटदार नाहीत. कोणत्याही कामाचं कंत्राट जिल्हा परिषदेनं त्यांच्यासोबत केलेलं नाही, त्यामुळे त्यांची देयकं थकीत असण्याचा प्रश्नच येत नाही. ग्रामीण पाणीपुरवठा योजनेच्या कार्यकारी अभियंत्यानं ही प्रतिक्रिया दिली आहे. harshal patil यांनी जल जीवन mission यासंदर्भात कोणतेही कंत्राट सांगलीत घेतलेलं नाही, तेव्हा थकबाकीमुळे आत्महत्येचा प्रश्नच येत नाही. सांगली जिल्हा परिषदेचे विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. धाराशिव जिल्ह्यात साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांचे ऊस बिलाचे 8 कोटी 16 लाख थकवले. हे कारखाने माजी मंत्री तानाजी सावंत यांच्या कुटुंबियांच्या मालकीचे असल्याची माहिती आहे. 7 दिवसात बिल न दिल्यास आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. पुण्याच्या यवतमध्ये कला केंद्रात गोळीबार करणारा आमदार शंकर मांडेकरांचा भाऊ चुकीचं काम केलं असेल तर त्याला सोडायचं नाही. गोळीबार प्रकरणावर आमदार मांडेकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. दौंड गोळीबार प्रकरणी पोलिसांनी 3 जणांना केली अटक. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेलं शस्त्र आणि गाडी पोलिसांनी जप्त केली. शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वादाचा नवा व्हिडिओ समोर आला. वागळे इस्टेट परिसरातील नेहरू नगरमध्ये तलवार काढून दुसऱ्या तरुणावर धावून जातानाचा हा व्हिडिओ आहे. नागपुरात शिंदेच्या शिवसेनेचे शहर प्रमुख मंगेश काशीकर यांच्या हॉटेलमध्ये अवैध दारूची विक्री, गुन्हा दाखल झाला आहे. 2006चा मुंबईतील साखळी बॉम्बस्फोटाचा खटला मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिली. आरोपींना सुप्रीम कोर्टाची नोटीस गेली. एका महिन्यात आरोपींना आपलं म्हणणं मांडण्याची सूचना देण्यात आली आहे. काँग्रेस आमदार विकास ठाकरे आणि भाजपचे आमदार प्रवीण दटकेंना नागपूर खंडपीठाचं समन्स गेले. दोन्ही आमदारांच्या विरोधात निवडणूक आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार दाखल झाली आहे. 6 फुटांपर्यंतच्या मूर्तींचं कृत्रिम तलावात विसर्जन बंधनकारक असेल. मुंबई उच्च न्यायालयानं सूचना दिली आहे. दुर्गा मूर्तींनाही हाच आदेश लागू होणार, हायकोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. नागपुरात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातून 100 फाईल गहाळ झाल्या. फाईल न मिळाल्यास कठोर कारवाईचा अधिकाऱ्यांचा इशारा, तर शालार्थ आयडी घोटाळ्यानंतर फाईल गायब झाल्यानं ही चर्चा. मराठवाड्याच्या 4 जिल्ह्यातील 113 महाविद्यालयातील पदव्युत्तर प्रवेश रोखले. सुविधा नसतानाही पदव्युत्तर अभ्यासक्रम चालवत असल्यानं प्रवेश रोखले. यात मंत्री, आमदार, माजी मंत्र्यांच्या शिक्षण संस्थातील प्रवेशही थांबवल्याची माहिती. इंदापूरमधील विश्रामगृहात सुरू असलेल्या सत्कारादरम्यान वीज पुरवठा खंडित, उपस्थितांमध्ये गोंधळ उडाला. यावेळी सत्कार स्वीकारताना मंत्री भुजबळांनी मात्र व्यवस्थापकांवर व्यक्त केली नाराजी.
ठाण्यातील खड्ड्यांवरून मनसे आक्रमक. मनसेने ठाण्यातील गायमुख परिसरातील मेजर टेप घेऊन खड्ड्यांची पीडब्ल्यूडी आणि पालिका अधिकाऱ्यांसोबत केली पाहणी. वसईतील धाब्यांवर लावलेल्या गुजराती भाषेतील पाट्यांवर मनसेची कारवाई. अविनाश जाधव यांच्या आदेशानुसार मनसे कार्यकर्त्यांनी हटवल्या गुजराती पाट्या. महसूलच्या अधिकाऱ्यांची आता रोज फेसॅपद्वारे हजेरी. तलाठ्यापासून उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत फेसॅपद्वारे हजेरीचे बंधन. फेसॅपवर हजेरी न लावल्यास गैरहजर समजलं जाणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भक्त शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार प्रदान. नामदेव महाराजांचे शेकडो अनुयायी, वारकऱ्यांच्या उपस्थितीत झाला सोहळा. एसटी प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावरील 30% भाडेवाढ रद्द. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची माहिती. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वात प्रहार जनशक्ती पक्षाकडून चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांग मानधनासह अनेक मागण्यांसाठी अमरावतीत ठिय्या आंदोलन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ सातारा जेलभरो आंदोलन. आंदोलकांकडून कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी. यवतमाळच्या आंबोडात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांचा रास्ता रोको. कोकाटे यांच्या फोटोला पत्त्यांचा हार घालत निषेध. परभणीत प्रहार संघटनेचं चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांना तत्काळ कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा या मागण्यांसाठी आंदोलन. शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे या मागणीसाठी वसईच्या चिंचोटीत प्रहारचं आंदोलन. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करत सरकारविरोधात घोषणाबाजी. जालन्यात प्रहार संघटनेचं रास्ता रोको आंदोलन. रस्त्यावर पत्ते खेळत कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधात निषेध व्यक्त. आंदोलनामुळे महामार्गावर वाहनांच्या रांगा. पुण्यातील गुडलक चौकात प्रहारचं आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी करत गळ्यात कांद्याच्या माळा घालत प्रहारचं ठिय्या आंदोलन. anil ambani शी संबंधित ठिकाणांवर ईडीच्या धाडी. जवळपास 50 ठिकाणी ईडीकडून शोध मोहीम. money laundering प्रकरणाशी निगडीत मुंबई आणि इतर शहरातल्या ठिकाणांवर धाडी. अकोल्यातील बाळापूरमध्ये ऐतिहासिक किल्ल्याचा बुरुज ढासळला. पुरातत्व विभागानं किल्ल्याची कोणतीही काळजी न घेतल्यामुळे बुरुज ढासळल्याचा गावकऱ्यांचा आरोप. देवगड निपाणी राजमार्गावर रस्त्यावर 3 फूट खोल भगदाड. रस्त्याचं काँक्रिटीकरण सुरू असतानाही भगदाड पडल्यानं दर्जावर प्रश्नचिन्ह. अपघाताची शक्यता निर्माण. गोंदियाच्या सालेकसातील कोपालगडमध्ये नाल्यातील पाण्याचा अंदाज न आल्यानं दुचाकीस्वार वाहून गेला. शोध घेतला असता व्यक्तीचा मृतदेह सापडला.
जोरदार पावसामुळे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सोनाळा प्रकल्प तुडुंब भरला. प्रकल्प भरल्यामुळे पुढील वर्षभराच्या पिण्याच्या पाण्यासह सिंचनाची चिंता आता मिटली आहे. व्यापारी विक्रेत्यांकडून गणेशोत्सवात जबरदस्तीनं वर्गणी घेतल्यास खंडणीचे गुन्हे दाखल होणार. कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांचा इशारा. म्हाडाची 20% योजनेतील घरं आवाक्यात, खासगी विकासकांच्या मनमानीला चाप. म्हाडाकडून देकारपत्रात अनेक सुधारणा, तर मुंबई वगळता सर्व विभागीय मंडळांना परिपत्रक लागू होणार. गिरगावमधील सुवर्ण भास्कर कार्यक्रमात नमन नाट्य बक्षीस समारंभ. कार्यक्रमात भास्कर जाधवांनी कोकणी गाण्यावर धरला ठेका. मुंबईतील घाटकोपरच्या शिवाजी शिक्षण संस्थेत आषाढ अमावस्येनिमित्त दीपपूजा कार्यक्रम. एका टेबलावर विविध आकाराच्या विविध धातूंचे दिवे, 800हून अधिक दिवे एकाच वेळी प्रज्वलित. सोन्याच्या दराने 1 लाख रुपयांचा टप्पा केला पार. चांदीच्या दरात तब्बल 3,000 रुपयांची वाढ. जळगावमध्ये गुरुपुष्यामृत मुहूर्तावर सोन्याच्या खरेदीकडे ग्राहकांची मात्र पाठ. जळगावच्या धरणगावमध्ये वाळू माफियांचा फिल्मी स्टाईल पाठलाग. वाळू माफियांच्या मुसक्या वळण्यासाठी तहसीलदारांनी नदीपात्रात उड्या मारल्याचा व्हिडिओ व्हायरल. दापोली खेड महामार्गावरील बोलेरो पिकअपचा अपघात. अचानक ब्रेक फेल झाल्यामुळे बांधावरून गाडी घसरल्यानं अपघात. कोणतीही जीवितहानी नाही. अहिल्यानगर अहमदपूर महामार्गावरील पाटोदा इथं एसटीचा अपघात. भरधाव एसटीची दुचाकीस्वाराला धडक. अपघातात पती पत्नीचा जागीच मृत्यू. पाटण्यात नॅशनल स्टुडंट्स युनियन ऑफ इंडियाचं आंदोलन. शिक्षण आणि रोजगारासाठी प्रशासनाविरोधात निषेध. एनएसयूआय कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये चकमक. एअर इंडिया अपघातानंतर वैमानिकांमध्ये मानसिक ताण वाढला. 12 जूनला झालेल्या एअर इंडियाच्या अपघातामुळे केवळ विमान वाहतूक सुरक्षेबद्दलच नाही तर वैमानिकांच्या मानसिक आरोग्याबद्दलही मोठा प्रश्न निर्माण. रशियात विमान अपघातात 50 प्रवासी ठार झाल्याची भीती. बेपत्ता झालेल्या विमानाचे अवशेष सापडले. अंगारा एअरलाइन्सच्या विमानाला दुर्घटना. भारत आणि ब्रिटनमध्ये मुक्त व्यापार करार संपन्न. भारताच्या 99% निर्यातीवर ब्रिटनमध्ये कर लागणार नाही, तर मोबाईल, लॅपटॉप, शूज, दागिने अशा अनेक गोष्टी होणार स्वस्त. पंतप्रधान मोदी ब्रिटन दौऱ्यावर. मोदींनी ब्रिटनचे पंतप्रधान केर स्टार्मर यांची घेतली भेट. मोदींचं यावेळी जंगी स्वागत करण्यात आलं. ऋषभ पंत इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतून बाहेर. पायाच्या अंगठ्याला फ्रॅक्चर झाल्यानं खेळाडू खेळू शकणार नाही अशी बीसीसीआयद्वारे सूत्रांची माहिती.